नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. मिरच्या तोडतोय, हळदीत वाळलेल्या आहेत खूप साऱ्या. खूप दिवसांनी तोडायचं होतं पण आज वेळ लागलेल्या, जवळपास 7-8 महिने झाले वाळून गेल्या आणि ऑर्गॅनिक आहे. याची पावडर करून आपण विकणार आहोत. चला तर तोडूया. दोडक्याला ऑर्गॅनिक खत देत आहे मस्तपैकी. दोडक्याला ऑर्गॅनिक खत देत आहे. बढिया. धनिया सुरू आहे इकडे बारीक करणं, बढियापैकी होतो. हे टरबूज दिले, गाडी यांनी लावली, व्यापारी आहेत. शेतात आलो, धनिया एवढे निघले. आपल्याला तिकडे प्लांट करायचे आहे. वावरात आलो, हे पूर्ण हळद काढताय त्याची. इकडे. काय येणंच ना करताय का तू?
हो, पंजीनच आपले पंजीनच सर्व काही माल.
ते आंबे तिकडे काय होतं?
तिकडं ते हे होतं आपलं हरभरा होता.
हरभरा, अच्छा. मक्का पोपट एवढे मक्का खात आहे का खूपच. इकडे गेले की तिकडे, तिकडे गेले की इकडे. आजूबाजूला किर अंधार आहे खूप सारा, काहीच नाही दिसत असेल पा. मी दाखवतो बाजूबाजूचा असं फ्रंट. 9:30 वाजले, चा प्रकाश आहे. तर जागलेला आलो इथे शेतामध्ये, लाईन नाही, लाईन गेली, हवा सुटत आहे. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक बटन दाबा. तर चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.